चला आज आपण बनवूया झटपट अशी चिकन बिर्याणी. मी फक्त पाच मिनिटांमध्ये बनवून दाखवली आणि एकदम साधी साधी आणि सोपी रेसिपी आहे. तशा पद्धतीने बनवून बघा. भात बघा आपला एकदम मोकळा मोकळा असं झाला आहे आणि एक एक शीत अलग अलग झालं आहे. चिकन पण एक नंबर अशी लागते रेस्टॉरंटसारखी. चिकन पण गाळ झालं आहे आपलं. आपण फक्त पाच मिनिटामध्ये झटपट अशी बनवली. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवूया झटपट अशी चिकन बिर्याणी. इथे मी पावणा किलो चिकन घेतले. चिकन स्वच्छ धुवून घेतले आणि चिकन धुतल्यानंतर आता याला मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी टाकले आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचे, एक चम्मच हळद टाकली, दोन चम्मच टाकूया अद्रक लसणाची पेस्ट. अद्रक लसणाची पेस्ट मी फ्रेश घेतली, घरी बनवली. तुम्ही हवं तर रेडीमेड टाकली तरी चालेल. आता इथे एक पाकिट घेतले आपण बिर्याणी मसाला, रेडीमेडच घेतला मी. दोन हिरव्या मिरच्या टाकल्या. इथे लाल मिरची पावडर टाकली. ते दिसतं याच्या मी परत एक चम्मच लाल मिरची पावडर याच्यामध्ये टाकले. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. एक चम्मच टाकला चिकन मसाला, एक चम्मच आपला शाही बिर्याणी मसाला टाकला. त्याच्यामध्ये खडे मसाले पण खूप ॲड आहेत, तुम्ही याच्यातला एक कुठलाही वापरला तरी चालेल. तळलेला कांदा टाकायचा. शंभर ग्रॅम दही घेतले. दही जास्त आंबट घेऊ नका, उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, तर मध्ये बाहेर ठेवलं ना तर पूर्ण तुमचं बिर्याणी आंबट आंबट होईल. मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवायचं आपल्याला. पुदिना आणि कोथ कोथिंबीर टाकून व्यवस्थित हाताने असं मिक्स करून घ्यायचे. हातानेच आपण व्यवस्थित मिक्स करू म्हणजे सगळं चिकनला आपलं मसाले व्यवस्थित लागतील. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. तुम्ही फर्स्ट टाईम बनवत असाल तरीही बनवू शकाल. व्यवस्थित मॅरिनेट झाले. आता याला दोन तासासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता इकडे आपण ज्या टोपामध्ये कांदा तळला आहे तोच टोप घेतला आहे, याच्यामध्ये टाकूया तेजपत्ता. खडे मसाले मी आता नाही वापरणार. दोन मोठे कांदे स्लाइसमध्ये असे कट करून घेतलेत. कांदा छान आपल्याला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित कांदा भाजला पाहिजे. हे पहा कांदा छान भाजला आहे. आता इथे आपण दोन टमाटे घेतले. टमाटे पण असे मी स्लाइसमध्ये कट करून घेतलेत. टमाटे आपल्याला व्यवस्थित सॉफ्ट करून घ्यायचं याच्यामध्ये. तीन ते चार मिनटं व्यवस्थित सॉफ्ट व्हायला लागतं. टमाटर पण आपलं सॉफ्ट झालं. याच्यात आता थोडंसं मी पुदिना आणि कोथिंबीर टाकते, म्हणजे छान याच्यात तेलात परतलं ना तर छान चव लागते अजून. आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया. दोन तास ठेवलं होतं मी फ्रीजमध्ये.
आता चिकन आपल्याला छान याच्यामध्ये परतून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता चिकन आपल्याला दहा ते पंधरा मिनटं असं शिजून घ्यायचं आहे फक्त वाफेवर. तर आपण झाकण ठेवूया आणि लो टू मिडियम गॅसवर पंधरा मिनटं शिजून घेऊया. पंधरा मिनटं झालेत बघा, चिकनला खूप पाणी सुटले आणि आपलं चिकन पण अर्ध्याच्या वर शिजलं आहे. आता इकडे मी तांदूळ घेतला आहे. तांदूळ मी अर्धा किलो घेतला आहे, पावणा किलो चिकनला. तर तांदूळ मी ऐंशी टक्के शिजवून घेतला आहे, बासमती लॉंगवाला आहे. त्यातलंच शिजवल्याच्या नंतर पाणी काढून घेतलं आहे, पाणी जास्त टाकायचं शिजताना. आता मी भात कसा शिजवायचा हे दाखवलेलं आहे तुम्हाला पहिलं. तर पूर्ण आपण भात टाकून घेऊया. भात मी ता पावणा किलोला अर्धा किलो घेतला, तुम्ही पावणा किलोला पावणा किलो पण घेऊ शकता. तर पूर्ण ता भात आपण टाकला आहे. आता याच्यावर तळ्याला कांदा टाकते. इथे मी पुदिना आणि कोथिंबीर नाही टाकली, नंतर ते काळं पडतं ना म्हणून मी नाही टाकलं. थोडंसं तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण इथे जे मॅरिनेट केलेलं भांड्यामध्ये थोडं पाणी होतं ना ते वरून असं टाकायचं, म्हणजे मसाले पण लागतील आणि थोडं आपला ऐंशी टक्केच भात शिजलेला आहे ना, तर भात पण आपला व्यवस्थित शिजला जाईल, अजिबात चिकट होणार नाही. थोडं टाकायचं पाणी आणि पंधरा ते वीस मिनटं याला छान दम देऊन घ्यायचं आहे. स्लो गॅसवर ठेवलं होतं मी, खाली जाड भांडं मांडलं होतं, तवा मांडलेला खाली जाडवाला. हे बघा पंधरा मिनटं झालेत आणि आपली बिर्याणी एकदम मस्त अशी तयार झाली. मोकळी किती झाली बघा, अजिबात चिकट नाही झाली. हे बघा भात पण आपला व्यवस्थित शिजलाय. आता गॅस बंद करायचा आपल्याला. हे बघा किती मोकळा मोकळा एकदम अलग अलग झालाय भाताच्या सीत. तर चला आपण सर्व करूया. तर झटपट अशी आपली चिकन बिर्याणी तयार झाली. चिकन पण आपलं एकदम गाळ झालंय बघा. तर तुम्हाला जर चिकन बिर्याणी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.